पण त्यांनी ही गोष्ट याच्यात त्यांनी तडजोड केली नाही. एका दिवशी त्यांनी राजीनामा देऊन टाकले सगळ्या संस्थेचे आणि हिंदी भाषेची सेवा आणि प्रागतिक विचाराचा पुरस्कार या दोन गोष्टीच्यासाठी त्यांनी सातत्यानं काम आपल्या शिरावर घेतलं आणि त्यामुळं आज हिंदी भाषिकांच्या ज्येष्ठ साहित्यिकांच्यामध्ये अशोकजीचा नाव उल्लेख हा प्रकर्षाने केला जातो. आज त्यांचं या ठिकाणी कुमारनी निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचं स्वागत आणि कुमारला धन्यवाद या ठिकाणी देऊ इच्छितो. गांधी विचार या संबंधी त्यांचे विचार आपण ऐकले आणि म्हणून मी त्याचा जास्त बोलणार नाही. पण आज गांधींचा दिवस हा जागतिक दिवस म्हणून दुनियामध्ये साजरा केला जातो.